नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ATHARVA BHOSALE आणि तुम्ही पाहता ATHARVA BHOSALE VLOGS. तर व्लॉग सुरू करायच्या आधी आज काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, काय अनाउन्समेंट करायच्या आहेत, तर त्या आधी सांगून घेतो, म्हणजे कसं तुम्हाला जरा फ्रेश होईल आणि तुम्हाला कळेल की नक्की मला काय सांगायचं आहे. तर आज थोडा प्लॅन असा आहे की आम्ही बाहेर चाललोय. हे माकड इथं वळवळत आहे, जरा थांबा. याला काय झालंय असं बसून काय करायला मला समजत नाहीये, पण काय करायचं ते माकड कोण होतं नंतर सांगतो.
फोन आला, अरे अमेझॉनचा फोन आलाय.
ए तू जरा नंतर ये रे, थांब जरा, अमेझॉनचा फोन येऊ दे, थांब जरा मला थांब,
अरे अमेझॉनचा फोन आलाय, मोबाईल दे. फोन आला पार्सलचा.
अरे पार्सलचा आहे की
उचल.
आणि इथं नाही उचललं.
बाब्याला कसला फोन आलाय म्हणून फोन काढून गेला नाही, माझ्या ह्याचा फोन मी घेतलेला एक कारण होतं म्हणून, पण ते विषय नंतर आहे, ते विषय वेगळा आहे. तर महत्वाची अनाउन्समेंट ही होती की आता आपलं जवळजवळ 480ची फॅमिली झाली, 500ची फॅमिली होणारच आहे. तर 500ची फॅमिली लवकरात लवकर या व्हिडिओ नंतर 500+ सबस्क्रायबर्स होऊन जातील अशी अपेक्षा मला आहे. आणि आपण एक इनिशिएटिव्ह घेतोय, जर आपलं डिसेंबर एंड पर्यंत 1000 सबस्क्रायबर झाले तर आपण CSR म्हणजे सोशल ऍक्टिव्हिटी घेणार आहे. थोडं सोशल वर्क आपण सुरू करणार आहे लोकांसाठी वगैरे किंवा मुलांसाठी. तर लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर्स आपले झाले पाहिजेत. आणि महत्वाचा एक विषय आहे की हे सांगणं गरजेचं आहे. आम्ही आज ट्रिपसाठी आलोय, राधानगरीला आम्ही चाललोय. थोडे प्लॅन्स आहेत वाटत की तुम्हाला समजतील, पण येता येता रोडमध्ये आम्हाला जवळजवळ 3 ते 4 ऍक्सिडेंट झालेले बघायला मिळाले. त्यातला एक ऍक्सिडेंट इतका बेकार झालेला की मी रेकॉर्ड केलंय, तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि दुसरा मुद्दा म्हणजे हा आहे, एक तर आम्ही रोडवरूनच चाललेलो आणि जाता जाता म्हणजे लिटरली एक गाडी आहे ती अशी डाव्या साईडला टर्न झाली आणि बॅरिकेडला थटून परत अशी रोडला आली. तर विषय काय झालेला, आम्ही गाडी थांबून त्याला मुलाला विचारलं की काय झालं, पण त्या मुलाची झोप लागलेली. तुम्हाला वाटत गाडी चालवताना झोप वगैरे येत असेल तर गाडी 2 मिनिटं थांबवा, विश्रांती घ्या आणि मग पुढे जा. पण असं काही करू नका की ज्याच्यामुळे तुमच्यामुळे तुमच्या फॅमिलीला इजा होईल. तर हा एक मेसेज मला द्यायचा आहे, मी पाहिलं म्हणून मी सांगतोय. तर असं काही गोष्टी आहेत ज्या आपण लक्ष ठेवून गेल्या पाहिजे. गाडीला बेल्ट लावत जावा गाडी चालवताना, ड्रायव्हरच्या बाजूची सीट आणि मागच्या सीटवाल्यांनी पण बेल्ट लावा. गाडी आधी पूर्ण खात्री करून घ्या नीट आहे का, आणि मगच तुम्ही ट्रॅव्हल करायला जात जावा. अशा गोष्टी होऊ नये त्याची काळजी घ्यावी, इतकंच मला सांगायचं आहे. आता हे सगळं सांगितलंय मी. आता आपण ब्लॉग कडे वळूया. तर आम्ही चाललोय राधानगरीला.
तिथे आपण फिरणार आहे. तुम्हाला समजेल मी कुठं चाललोय पुढं आणि जर माझ्यामध्ये थंबनेल बघून समजलं असेल तर तिथे थोडं प्लॅन्स आहेत आणि तिथे गेले आता पाहूया आपण कसं कसं आहे. तर
मला मोबाईल पाहिजे.
हो. ए हे, रहा नहीं जाता.
तुला का पाहिजे मोबाईल?
हा,
का पाहिजे तुला मोबाईल?
माझा मोबाईल मलाच पाहिजे.
का पाहिजे
Mine mobile is mine mobile, not of your mobile. दे की दे.
तुला? कुणाला मेसेज करायचं सांग, मी देतो तुला मोबाईल.
मम्मीला फोन करायचे ते.
<laughs> हे कारण काय मला बरोबर नाही वाटत.
मला भूक लागली तर नाश्त्याला.
एक विषय झालाय, तुम्हाला नंतर सांगतो.
इडली वडा ते पाहिजे.
नाही मी आडवा होणार. तर मित्रांनो आता विषय असा झालाय, आम्ही कुठं आहे रे आता आपण?
राधानगरीच्या रोडला.
आम्ही राधानगरी कोल्हापूर रोडला आहे आणि रोडची अवस्था तुम्हाला सांगतो एवढी भारी आहे, गाडी 70-80 स्पीड शिवाय जातच नाही आमची गाडी. असलं आमचं रोड क्वालिटी आहे, बरोबर आहे ना रे?
होय, बरोबर आहे.
बघा आता तर हायवेचा हे येतोय बघा, हायवे कसा आहे ते बघा. हो बघा, आला आला, you you 90.
बरोबर.
आई शपथ भाई, चुकून एखादा टू व्हीलर वाला पडला का नाही तर डायरेक्ट खोपडीनं मेंदू बाहेर आहे. अशी अशी मोठी मोठी दगड आल्या बाहेर. हो हा भंडारे.
आणि फायनली खडतर प्रवासातून बाहेर पडलो आणि थोडंसं पुढे गेल्यावर अशा या सुंदरशा सेल्फी पॉईंटवर आम्ही खूप सारे फोटोज काढले आणि व्हिडिओज बनवले. ते पाहू शकता तुम्ही स्लो मोशन वगैरे.
आब्या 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 सरळ, आब्या आब्या उजवीकड डावीकड.
तुझ्या बाण स्पीड कोण कमी करायचं टर्नला?
ए चालू चालू तुझ्या याने चालू, ए चालू दे रिक्षा चालू दे तुझ्या,
चालू दे चालू दे, चालू चालू चालू, फक्त सुखरूप नाही,
चालू चालू.
बस, बाकी काय करू नको.
अरे नुसतं त्यानं हुलका मारू दे त्याला, बघू
हळू दे, हळूहळू, 20 न 20 न 20 न 20 न. हा हा
Ram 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 Ram.
अरे तुला डबरा दिसला नाही, एवढी जागा पडली की.
नाही, थांब थांब, शांत.
प्रेशर नाही देत तू, तुझ्या यानं चालव फक्त.
ए शांत बसा सगळे.
राधानगरीला आल्यानंतर घाटावरून पुढे आला का नाही तर इथं एक फाटा लागतोय जिथं दोन रस्ते हे होतात. एक जातोय काळमवाडी डॅमला आणि एक इकडे पुढे राधानगरी डॅम कडे येतोय. तर सगळ्यात सुरुवातीला आम्ही आलोय राऊतवाडी धबधब्याला. राऊतवाडी धबधबा खूप फेमस आहे या भागामध्ये. तर येताना इथं आल्यानंतर एक मधून रोड मधून येताना तुम्हाला एक पास घ्यायला लागतोय, जो 20 रुपयाचा पास आहे हार्डली, जो ग्रामपंचायत घेते इथला. त्याचा फोटो मी इथे टाकेन तुम्हाला.
तर आधी आपण राऊतवाडी धबधबा करतोय, त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहे राधानगरी डॅमला आणि राधानगरी डॅम नंतर अजून एक प्लॅन आहे, इथे एक गार्डन आहे तिथं आपण जाणार आहे. तर आता विषय असा झाला की आम्ही चाललेलो दाजीपूरला, दाजीपूर अभयारण्यामध्ये. पण तिथे विषय काय झाला की आता ते दाजीपूर अभयारण्य बंद असते, म्हणजे तिथली जंगल सफारी आहे ती बंद आहे. तर ती 1 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. तर त्याच्यानंतर आपण तिकडे जायचा प्लॅन करू. पण आता एकदम इकडे आल्यानंतर आम्हाला समजलं की असं बंद असते, त्याच्यामुळं आमचं थोडं प्लॅन चेंज झालाय. बघूया काय होतं. हे सगळे जरा पुढे गेल्यात, मी हळूहळू हळूहळू व्हिडिओ बनवत जातोय. तर इथे एक लहानसा धबधबा आहे, इथे आपण काही शॉर्ट्स घेऊया. तो बघा तिथे धबधबा दिसतोय आपल्याला. आता पाऊस नसल्यामुळे थोडं पाणी कमी आहे, पण या एरियामध्ये हाच एक धबधबा होता जिथं थोड्यापैकी पाणी आहे, कारण पाऊस यावेळी थोडं कमी आहे त्यामुळं धबधब्याला पाणी नाहीये. तर हा पाहताय तुम्ही राऊतवाडी धबधबा, तर पाहू शकताय इतका मोठा आहे हा, इतका ह्यूज आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर इथं भरपूर म्हणजे आहे गर्दी तशी आता बऱ्यापैकी, इतकी पण गर्दी नाहीये. हा धबधबा इथून जातोय खालच्या बाजूला आणि खाली रिव्हर तयार होते. तर ते रिव्हर जे आहे तिथं आपण जाऊन थोड्या वेळाने फोटो काढणार आहे. आता आपण डायरेक्ट इथं आलोय, इथे आता आम्ही एन्जॉय करणार आहे भरपूर. फोटो वगैरे तुम्हाला मी टाकतो यावरच, बघा तुम्ही. आणि थोडं स्लोमो वगैरे आपण करणार आहे. तर पाहू शकताय तुम्ही हा धबधबा.
आणि इथे आल्यावर एक वेगळीच फिलिंग मनामध्ये येत होती. असं वाटत होतं की या धबधब्याकडे नुसतं पाहतच जावं. आणि जेव्हा अशा ठिकाणी तुमचे मित्र तुमच्या सोबत असतात, जे अनेक वर्ष झालं तुमच्या सोबत आहेत, त्यावेळी अशा जागेचं महत्त्व आणखी वाढून जातं. तो मित्र जो शाळेपासून तुमच्या सोबत आहे, ज्याच्यासोबत तुम्ही कुठेही जाऊ शकता, मजा मस्ती करू शकता आणि तुमचं मन मोकळं करू शकता, जिथे कोणतीही बंधनं नसतात, अशा मित्रांसोबत ही.
तर या राऊतवाडी डेस्टिनेशनचं आम्ही पूर्ण एन्जॉय केलेला आहे.
ए अभ्या इकडे.
आता आम्ही इथून दुसरीकडे जाणार आहे. इथं काय झालं की आम्ही व्हिडिओ बनवत असताना आम्ही हे मोबाईलची केस यूज केली होती, तर याच्यामुळे आम्हाला पाण्यात पण व्हिडिओ करता आले. पण माझ्या मते म्हणजे धबधब्याच्या पाण्याच्या आवाजानं ते थोडं हँग होत होता फोन आणि याच्यात एक दोन थेंब पाणी पण गेलं होतं I guess. पण हे पण पूर्ण असं इफेक्टिव्ह नसतंय, तर तुम्ही थोडी काळजी घ्या त्याची, कारण फोन इम्पॉर्टंट आहे, महाग असतो जरा, है नाही, बरोबर आहे ना रे?
स्वच्छता पण पाहिजे. हो, बरोबर आहे. आणि माणसांनी जरा स्वच्छता पण ठेवली पाहिजे प्रत्येकाने.
स्वच्छता घ्यावी. होय, इथं कचरा सगळा झालेला आहे, तर तुम्ही असं काय करू नका, इथं कचरा वगैरे काय टाकू नका.
आपले हिल स्टेशन आहे, आपण गोष्टी जपून ठेवल्या पाहिजे.
चला आता आम्ही थोडं इथं काय म्हणतात रे त्याला, स्प्रिंग रोल बटाट्याचं ते खाणार आहे.
हा, बाकी आणि जरा ऑमलेट वगैरे आहे, जरा
हिट खूप हिट गार झाले.
हे थंड झाले आपण पाहिजे.
हा हा ए काम कर की दोघात दोन कर,
नाही नाही, त्याला घेऊ दे, काय पाहिजे
आपल्याला नाही ना.
तुम्ही त्याला काय करा, जरा मस्त लावा त्याला आणि द्या.
तर आम्ही थोडं स्नॅक्स घेतो, खातो आणि आपण आता नेक्स्ट डेस्टिनेशनला भेटू.
तुला टाका तेवढा
लाईक करा, सबस्क्राईब करा.
म्हणा.
पाऊस कमी आहे तो ठिपका मारूया. चल.
आता आम्ही आहे राधानगरी डॅम पाशी, पण पावसाचं वातावरण आहे त्यामुळे आम्ही थांबलोय. तर पाऊस कमी आला की आम्ही जाणार आणि जर नाहीच आला कमी तर आम्हाला रिटर्न जावं लागणार आहे. बघूया कसं होतंय. आत्ता तरी थोडं कमी आलाय तर आम्ही पुढे जातोय, बघूया कसं कसं होतंय.
शाहू महाराजांचे हे आहे सगळं.
हो, इथं शाहू महाराजांच्या पुतळ्याचं काम सुरू आहे. तर इथं आम्ही थोडा वेळ थांबलो आणि हे रिनोव्हेशन चालू आहे इकडं, म्हणजे जरा थोडी नवीन करायचं चाललंय. तर ज्यावेळी हे होईल त्यावेळी अनेकदा आपण बघूया, बघायला येऊया.
वंदन करून आम्ही आता चाललोय.
होय, आता आम्ही वंदन करून पुढे चाललोय.
तर तुम्ही आला तरी पण तुम्ही पण वंदन करून त्यांच्या कामगिरीला बघून तुम्ही मग पुढे जावा.
हो, हा डॅम आहे तो राजर्षी शाहू महाराजांनी बांधला होता आणि हा खूप मोठा डॅम आहे. तर इकडे या साईडला आला, जे बाहेर बघता तर या इथे एक दिवस. तर इथं सुरुवातीला आल्याला तुम्हाला सुरुवातीला इथे एंट्री करावी लागते. इथं काय चार्जेस वगैरे तर घेतलेले नाहीत अजून त्यांना. पुढे काय असतील तर मी तुम्हाला सांगेनच, पण इथं तर आता नाही आहेत. तर मी तुम्हाला डॅम दाखवतो बाहेरून कसा दिसतोय आणि वरून आपण वॉटर बघणार आहे त्याचं की कसं कसं पाणी आहे
तेवढं पाणी
आणि केवढं पाणी आहे. आता तर भरपूर पाऊस आहे इथं. आम्हाला अपेक्षा नव्हती की पाऊस असेल, कारण खूप दिवस झाला पाऊसच पडलेला नाही एरियामध्ये.
आता सांगली जिल्ह्यामध्ये.
तर हा, सांगली जिल्ह्यामध्ये तर नाहीच आहे, पण इकडं तर आहे बऱ्यापैकी. आता जरा वातावरण शांत म्हणजे झाला, बऱ्यापैकी झालंय, असं निळ निळ झालंय. बघूया आता कसं कसं होतंय.
दिवसभर तोच व्हिडिओ लावतो टीव्ही. दरवाजे कुठल्या साईडला आहेत रे? अरे थोडा एक चल. तिकडलं पाणी.
हे आहे ते डॅम आहे, हे वीज निर्मिती केंद्र दिसतंय इथं मला. आणि इकडून हा असा रस्ता गेलाय, हा जो आहे तो हा रस्ता आहे. इथून तिथे वर जायला पायऱ्या आहेत आणि तिथून मग वरती डॅमला. अरे तर नुसता पळायला लागलाय, काय झाले काय समजेना.
माझं हे कर, माझं ते कर, मग मला वेळ आहे.
<laughs> अरे आल्यापासून गडबड लागलाय त्याला कसली, काय माहित कुणाबरोबर बोलायचं एवढं.
मग मला वेळ रस्त्यावर तिरकं बोलतो.
आहे पण
तेच की.
कॅमेरा चांगला आता चांगला लागला.
काय बोलला सुशा?
काय तर काय. अरे मित्र नाही, खाली त्यापासून उंची आहे आणि इकडे इकडे खाली खाली खोल आहे इकडे त्या साईड.
म्हणजे ती आणि वाढत जाते काय?
खाली खाली खोल.
तर सुशांत काय म्हणला मागाशी की हे जे इथे तुम्ही बघताय, ही जी आहे ती त्या डॅमची इथून हाईट आहे, म्हणजे जमिनीपासून, आणि त्या साईडला जसं जसं तुम्ही जाल तशी तशी ती वाढत जाते. तर हा इथून पुढून चालत आल्यानंतर इथे या स्टेअर्स आहेत, इथून वर गेल्यानंतर डॅमला तुम्ही मला बघायला मिळते. तर चला पाहूया कसं कसं.
वेदर तर एक नंबर आहे आज. वेदर तर एक नंबर आहे म्हणलं.
ए यार, तिकडे कुठं चाललंय? ए यात्रा असं गेट वरूनच बघायचं आहे.
तर हा ज्या माझ्या मागे तुम्ही बघताय हा आहे radhanagari dam, म्हणजे डॅमचं बॅकवॉटरच आहे हा. इथे या बाजूला दिसताय हा डॅम आहे, याला लक्ष्मी तलाव म्हणतात. आणि जे 7 दरवाजे आपण म्हणतो की स्वयंचलित दरवाजे आहेत, ते दुसऱ्या साईडने दुसऱ्या गावातून जायला लागते. तर तिकडे पॉसिबल झालं तर आपण जाणार आहे, कारण तिकडे आता नाही जाऊ शकत आहे. तर हे तर खूप अमेझिंग व्ह्यू आहे इथं.
जा की तिथे.
दाखवा एक नियोजन.
हे आमचं माकडे गाय समोर सेल्फी मार.
तर अभिषेकला थोडी गडबड आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढे चाललोय.
त्याच्या मम्मीचा फोन यालाय.
माझ्या मम्मीचा नाही, त्याला दुसरा कोणाचा तर फोन यायला लागलाय. मला समजलं, मला आले लक्षात. काकी जरा लक्ष ठेवा तुम्ही पण बघत असला तर.
असं रिमाइंडर होता माझ्याकडून. आणि ब्लॉग बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुमच्या मित्रांना आणि घरच्यांना पण सांगा की जर टू व्हीलरवरून जात असाल तर हेल्मेट घाला आणि गाडी व्यवस्थित चालवा. Thank you. झाला फायनली.